सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज अश्विन शुद्ध पंचमी अर्थात ललिता पंचमी, नवदुर्गाच्या पाचव्या रूपाची म्हणजेच आज स्कंद मातेची पूजा या नवरात्रीत केली जाते. स्कंद कार्तिकेयाची माता म्हणून स्कंद माता या रूपात दुर्गा देवीची आज पूजा केली जाते. स्कंद बालरूपात मातेच्या म्हणजेच पार्वती मातेच्या मांडीवर बसलेल्या स्कंद बाळासोबत असलेली देवी या स्वरूपात या देवीची आज पूजा केली जाते. नवरात्रोत्सव 2024 मधील जागर भारतातील स्वातंत्र्यपूर्व काळातील कर्तृत्व स्त्रियांचा जागर भारतातील स्वातंत्र्यपूर्व काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा या उपक्रमातील पाचवी माळ मी अर्पण करत आहे इंग्रजांचा पराभव करणारी पहिली राणी वेलू नचियार यांना. वेलू नचियार यांचा जन्म 1730 साली रामनाड राज्य म्हणजे सध्याचे तमिळनाडू असलेलं तत्कालीन रामनाड राज्याचे राजा चेल्लामुथू विजय राघुनाथ सेतुपती यांच्या पोटी झाला. राजकुमारी वेलूला त्यांच्या पालकांनी राजपुत्राप्रमाणेच वाढवले. त्यांना घोडेस्वारी, वलारी म्हणजे विळाफेक किंवा भालाफेक, धनुर्विद्या, सलुंबम म्हणजेच लाठी युद्ध अशा विविध शस्त्रास्त्रांचं प्रशिक्षण देण्यात आलं. वयाची 16 वर्ष पूर्ण केल्यानंतर शिवगंगाईच्या राजपुत्राशी त्यांचा विवाह झाला. आता राजकुमारी वेलू ही शिवगंगा इस्टेटची राणी झाली. 1772 मध्ये ईस्ट इंडिया कंपनीच्या ब्रिटिश सैन्याने आणि अर्कोटच्या नवाबाने मिळून शिवगंगाई इस्टेटवर हल्ला केला. कल्यार कोईल नावाच्या या युद्धात वेलू नचियारचे पती आणि काही सैनिक मारले गेले. राणीने आपल्या राजकन्येसह एका मंदिरात आश्रय घेतला. राणीचे एकनिष्ठ असलेले मुर्तडो बंधूंनी राणीची सुटका करण्यासाठी किंवा इंग्रजांच्या सैन्याच्या घेरावापासून पळून जाण्यासाठी राणीला मदत केली. राणीचे एकनिष्ठ अंगरक्षक अड्याल आणि इतर महिला योद्ध्यांनी राणीला सुरक्षित ठेवले, पण नंतर त्यांना नवाबाने पकडले. राणीच्या अंगरक्षक आणि राणीच्या सोबती असलेल्या योद्ध्यांना राणीचा ठाव ठिकाणा सांगावा म्हणून त्यांच्यावर अत्याचारही केले गेले, परंतु अड्यालने तोंड उघडले नाही आणि राणीचा ठिकाणा सांगितला नाही. शेवटी अड्यालचा शिरच्छेद करण्यात आला. राणीच्या मनात सतत शिवगंगाई परत घेण्याचा विचार सुरू होता. त्यासाठी सैन्याची आणि मदतीची काही मित्रराज्यांची आवश्यकता होती. मुतडो बंधूंनी फौज उभी करण्यास सुरुवात केली होती. म्हैसूरचा सुलतान हैदर अलीचे आणि ब्रिटिशांशी हैदर अलीचं ब्रिटिशांशी फारसं जमत नव्हतं किंवा ते एकमेकांचे विरोधक आहेत ही गोष्ट राणीला समजली. तेव्हा शत्रूचा शत्रू आपला मित्र या राजकीय तत्वाचा वापर करत हैदर अलीची राणीने भेट घेतली आणि त्यांची मदत घ्यायचं ठरवलं. त्यांच्या भेटीदरम्यान राणीने उर्दूतून हैदर अलीशी संभाषण केले. राणी वेलू नचियार फ्रेंच, इंग्रजी आणि उर्दू भाषांच्या विद्वान होत्या. अतिशय सफाईदारपणे या तीनही भाषा, म्हणजे आपल्या मातृभाषेशिवाय या तीन भाषा त्या बोलू शकत होत्या. राणीचे धैर्य आणि चिकाटी बघून हैदर अली प्रभावित झाला. त्याने राणीला मदत करण्याचं आश्वासन दिलं आणि तिचा योग्य तो सन्मान केला. हैदर अलीने 400 पौंड आणि 5000 सैनिक देऊन राणीला मदत केली. या मदतीने राणीने शिवगंगाईचे विविध प्रदेश काबीज करायला सुरुवात केली. 1781 मध्ये राणी वेलू नचियार आणि इंग्रजी सैन्य समोरासमोर आले. राणीचं सैन्य इंग्रजांच्या ताब्यात असलेल्या थिरुचिरापल्ली किल्ल्यापर्यंत धडकलं, पण राणीकडे किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी लागणारा दारुगोळा नव्हता. यावेळी उदयाल स्त्रिया त्यांच्या मदतीसाठी सरसावल्या. उदयाल स्त्रियांच्या फौजेतील कोईली या स्त्रीने किल्ल्याचे दरवाजे उघडण्याची एक योजना आखली. विजयादशमीच्या सणानिमित्ताने गावातील सर्व महिला मंदिरात जाणार होत्या. त्यांच्यात मिसळून इंग्रजांच्या दारुगोळ्याच्या कोठारापर्यंत जायचं आणि दरवाजे उघडायचे. त्यानंतर राणी आणि उरलेलं सैन्य आत येईल अशी ती योजना होती. विजयादशमीच्या दिवशी योजनेप्रमाणे कुईली आणि उदयाल स्त्रिया इतर स्त्रियांसोबत मंदिरात गेल्या. या स्त्रियांनी चपळाईने तलवारी काढल्या आणि इंग्रज सैनिकांवर तुटून पडत दरवाजाच्या दिशेने पुढे गेल्या. कुईलीचे लक्ष मंदिरामागे असलेल्या दारुगोळा आणि शस्त्रांकडे होतं.
तिने पूजेसाठी तुपाने भरलेलं भांड उचललं आणि स्वतःवर तूप ओतून घेतलं. तिने स्वतःला पेटवून घेतले आणि ब्रिटिशांच्या दारुगोळा आणि शस्त्रसाठ्यावर उडी घेतली. तेवढ्यात किल्ल्यावरून स्फोटाचा प्रचंड आवाज झाला. काही मिनिटातच किल्ल्याचे दरवाजे उघडले व दोन स्त्री सैनिक राणी वेलूचं सैन्य लपून बसलेल्या ठिकाणी गेल्या आणि राणीला त्यांनी हा वृत्तांत दिला. सूचना दिली की किल्ल्याचे दरवाजे उघडले, ब्रिटिशांचं दारुगोळ्याचं कोठार उडवलेलं आहे, हल्ला करण्याची हीच योग्य वेळ आहे. राणी म्हणाली, उत्तम, पण माझी मुलगी कुईली कुठे आहे? उदयाल स्त्रियांनी माना खाली घातल्या आणि म्हणाल्या, आमच्या सेनापतीने बलिदान दिले. राणी वेलूने हे ऐकताच घोड्यावर मान ठोकले आणि आवेशाने म्हणाली, आम्ही कुईलीचे हे बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही. आणि तिने धैर्य एकवटून हल्ल्याचा आदेश दिला. राणी वेलू नचियार आणि हैदर अलीच्या सैन्याने मिळून ऑगस्ट 1781 मध्ये किल्ला ताब्यात घेतला. अशा प्रकारे ब्रिटिश वसाहतवादी सत्तेविरुद्ध युद्ध पुकारणारी आणि ते जिंकणारी वेलू नचियार. राणी वेलू नचियार भारतातील पहिली राणी होती. वेलू नचियार एक सक्षम योद्धा होती. शत्रूंच्या कमकुवतपणाचा फायदा घेण्यात ती पारंगत होती. हैदर अलीशी युती करणं हे तिच्या धोरणी आणि उत्तम रणनीतीचं उदाहरण आहे. युद्धाच्या मैदानावर ती जितकी आक्रमक होती तितकीच ती आपल्या प्रजेप्रती दयाळू होती. तमिळ लोक तिला अभिमानाने वीरमंगई म्हणजेच शूर स्त्री असे म्हणतात. 1796 मध्ये शिवगंगाई येथे राणी वेलू नचियार यांचे निधन झाले. 31 डिसेंबर 2008 रोजी भारतीय पोस्टाने राणीच्या सन्मानार्थ एक टपाल तिकीट जारी केले. अशा या शूर धोरणी मुत्सद्दी वीरमंगई राणी वेलू नचियार यांना ही आजची पाचवी माळ समर्पित मी करते. राणी वेलू नचियार या चरित्रातून किंवा आजच्या या माळेतून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की भारतात अगदी पूर्वीपासून स्त्रिया प्रत्येक बाबतीत पुढे आहेत. नव्हे, स्त्रियांचं सैन्य होतं, त्यांच्याकडे युक्ती होती, शक्ती होती, धैर्य होतं आणि या सगळ्यांच्या जोरावर ब्रिटिशांना त्यांनी हादरवून सोडलं की भारतातली एक स्त्री राणी, एक राणी, एक स्त्री सुद्धा आपल्याला इथून घालवू शकते किंवा आपला पराभव करू शकते.
आणि अशा या स्त्रियांना मानवंदना देणं हाच जागर भारतातील कर्तृत्ववान स्त्रियांचा या उपक्रमाचा उद्देश आहे. या देवी सर्वभूतेषु दुर्गा रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.